मित्रांनो नमस्कार, तुमचे प्रत्येक स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर बाळासाहेबांच्या विभक्त कुटुंबाचा मिलनाचा, पुनर्मिलनाचा कार्यक्रम दोन दिवस मागे अतिशय छान पद्धतीने पार पडला. ठीकठाक गर्दी झाली, कॅमेऱ्याचा लखलखाट पण होता, खूप प्रसिद्धी पण मिळाली. त्यामुळे भाजप विरोधी मंडळींमध्ये बराच उत्साह संचारलेला दिसतो आहे. भाषेच्या बहाण्याने का होईना पण आपण बी एम सी जिंकण्यापासून भाजपला थांबवू शकतो अशी कुठेतरी आशा पल्लवित झालेली आहे. सगळ्या कार्यक्रमातनं माझ्या करता सगळ्यात महत्त्वाच्या, माझ्या मनावरती ज्या तीन गोष्टींचा छाप राहिला त्यातली सगळ्यात पहिली म्हणजे अर्थात ठाकरे बंधूंची दोन मुलं, स्वतः उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्यांची दोन मुलं आजूबाजूला उभे असलेला फोटो जो सुप्रिया सुळेंनी घडवून आणला. त्यांनी दोघांना पकडून आणलं आणि उभं केलं. सो फार चतुर आहेत त्या, शरद पवारांच्या पुत्री अर्थात, त्यामुळे त्यांना ते तेवढं राजकारण त्यांना कळतं. त्यांनी दोघांना एकत्र आणलं आणि तो फोटो काढायला लावला. तर नंबर एक आयटम म्हणजे या चौघांचा तो फोटो. नंबर दोन, प्रियांका चतुर्वेदींनी या कार्यक्रमाविषयी केलेलं हिंदीतनं भाष्य, है ना. मराठी भाषेचा विषयीचा कार्यक्रम होता, मराठी भाषेचा मराठी भाषेला भाजपवाले पुढे येऊ देत नाहीत किंवा हिंदी इम्पोजिशन करतात अशा प्रिटेक्स्ट खाली हा झालेला कार्यक्रम होता. त्याच्यावर भाष्य राज्यसभेच्या शिवसेनेच्या, माफ करा, उबाठाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी हिंदीत भाष्य केलं आणि ज्याला काय म्हणतात की कोणाच्या तोंडून आवाज सुद्धा आलेला नाही. ही दुसरी गंमत, दुसरी महत्वाचं ज्याला काय म्हणतात त्या दिवशीचा आयटम. आणि सगळ्यात महत्वाचं, याच्याविषयी फारसं कोणी बोलायला तयार नाही, काही युट्यूबवर बोलत असतील पण पत्रकार तर कोणीच बोलायला तयार नाहीत, ते म्हणजे राज ठाकरेंनी एकाच श्वासात, इन वन ब्रेथ, त्यांनी बाळासाहेब आणि फडणवीसांचं नाव घेणं. माझ्या दृष्टीने हे त्या दिवशीचं सगळ्यात महत्वाचं वाक्य होतं, त्याच्याविषयी आपण पुढे बोलूच. तर ठाकरे Brothers Pvt Ltd आणि मराठी भाषेचे राजकारण, असं बघा, सगळ्या राजकारण्यांची आपल्या स्वार्थामध्ये काहीतरी परमार्थ दिसला पाहिजे अशी धडपड असते. म्हणजे ते जे काय ऍक्शन्स घेतील त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ असतोच, पण त्याच्यामध्ये जनतेला आपला काहीतरी स्वार्थ दिसला पाहिजे. आता सध्याच्या जे राजकारण हे मराठी भाषेचं जे राजकारण चाललं आहे त्याच्या बॅकड्रॉपवर समजून सांगायचं तर ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याच्यात त्यांचा काहीतरी स्वार्थ आहे हे जनतेला कळते. जनता एवढी मूर्ख नसते मित्रांनो, हे जनतेला कळते. पण यांच्या या स्वार्थामध्ये आपले काहीतरी, आपला काहीतरी राजकारण साधलं जाईल, जनतेचा काहीतरी त्यात भलं होईल असं वाटणारी जनता आहे. या जनतेला या जनतेला आकृष्ट करणे हे या दोघांचं उद्देश आहे. आता सहा सात पक्षांमध्ये म्हणजे भाजप, शिवसेना, शिंदे शिवसेना, अजित पवारांची एन सी पी, त्यानंतर शरद पवारांची एन सी पी, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर उद्धव ठाकरेंची उबाठा, एवढ्या सगळ्या पक्षांमध्ये, त्यानंतर M I M, S P, Samajwadi party वगैरे हे पक्ष आहेतच. एवढ्या सगळ्या पक्षांमध्ये वाटल्या गेल्यानंतर सुद्धा काही जनता उरली असेल का? तर मित्रांनो, नक्कीच ती जनता उरलेली आहे आणि ती कोणत्या प्रकारची जनता याच्याकडे आपण येऊ, पण त्याआधी त्या दिवशीच्या या कार्यक्रमाविषयी. तर दोघंही बंधूंची भाषणं व्यवस्थित पार पडली. म्हणजे राज ठाकरे नेहमीप्रमाणे बोलतात तसं शार्प, मुद्देसूद, तोलून मापून बोलले. त्यांच्या बोलण्याचा जो मुद्दा होता तो लोकांना लक्षात आला. उद्धव ठाकरे पण नेहमीप्रमाणेच बोलले, म्हणजे नेहमीप्रमाणे जसं ते ज्याचा काही संबंध नसतो, अर्थहीन आणि रेटॉरिकल असं ते बोलत असतात तसंच ते बोलले, ज्यातनं काही अर्थ काढणं आजकाल शक्य नाही. खरं म्हणजे ते आजकाल भाषणाला उभं राहिले की बोलत नाहीत, ते आक्रंदतात. त्यांच्या मागून सतत असा रडण्याचा आवाज होतो, माझ्या बापाचा पक्ष पळवला, माझ्या बापाचा पक्ष, माझ्या बापाचा पक्ष. त्यामुळे ते आजकाल बोलतच नाही, ते नुसते रडत असतात. वाटतं मला भाजपचं राजकारण अजून एक यात खासियत भाजपच्या राजकारणाची ही की भाजपच्या राजकारणामुळे लोक एक्सपोज होतात. म्हणजे उद्धव ठाकरे हे फारसे बुद्धिमान नाहीत पण धूर्त आहेत, म्हणजे ज्याला कनिंग म्हणतात ते आहेत. हे या भाजपच्या मागच्या दहा वर्षाच्या राजकारणामुळे बाहेर आलं. राज ठाकरे हे अतिशय बुद्धिमान आहेत, पण पाठीत सुरा मारायचं जे कौशल्य आहे ते त्यांना आपल्या मोठ्या बंधूंकडनं शिकायला लागेल असे दिसते. असो, एकूण उद्धव ठाकरे या मीटिंग करता, या मिलनाकरता राज ठाकरेंपेक्षा जास्त आतुर होते असे दिसते. त्यामुळे त्यांनी आंतरपाठ, अनाजी पंत वगैरे असले हे ज्याला काही फारसा अर्थ नसतो असे हे शब्द वापरले. पण लक्षात घ्या की याला तुमच्या माझ्यासारख्या लोकांच्या दृष्टीने फारसा अर्थ नसेल, पण ही यात या हे आवडणे सुद्धा जनता आहे. शिकलेले सुद्धा आहेत, अगदी उच्च पदस्थ आहेत, उच्च ज्याला काय म्हणतात हायली एज्युकेटेड आहेत, चांगल्या घरातली आहेत, चांगले पैसे कमवणारे सुद्धा असे लोक आहेत ज्यांना हे असलं फार बकबक बकवास फार आवडते. राज ठाकरे मात्र अगदी सांभाळून शब्दन शब्द तोलून मापून बोलत होते. त्यांचं त्या दिवशीचं सगळ्यात महत्वाचं वाक्य आणि ज्यामुळे विश्लेषक मंडळी, पत्रकार मंडळी खडबडून जागी व्हायला पाहिजे होती, ते हे की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना जमलं. मित्रांनो, एकतर देवेंद्र फडणवीस आणि बाळासाहेबांचं नाव एकामेकाच्या बाजूला घेणं याचाच काहीतरी खास अर्थ आहे. याचाच याचाच अर्थ राज ठाकरे हे सांगू इच्छितात आहे की त्यांनी देवेंद्र फडणवीसांना बाळासाहेबांच्या बरोबर नेऊन बसवलेलं आहे. मित्रांनो, याचा केवढा मोठा अर्थ आहे, पण याच्याविषयी फारसं कोणी बोलायला तयार नाही. अहो, याच्यात बाळासाहेबांना केवढे मोठे अपयश आणि फडणवीसांना केवढे मोठं श्रेय दिले हे तरी कोणाला कळते आहे का? ते सरळ सरळ बाळासाहेबांनी आपल्यावरती अन्याय केला हे वाक्य बोलत आहेत, हे अडून ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला पक्ष सोडून जावं लागलं याचा त्यांना अतिशय दुःख आहे. आणि मित्रांनो, हा काय पहिला प्रसंग नाही. नारायण राणेंना सुद्धा कसं उद्धव ठाकरेंमुळे पक्ष सोडून जावं लागलं हे राज ठाकरेंनी एकदा एकदा बोलताना का भाषणात सांगितलं होतं. त्याविषयी मी माझ्या एपिसोड नंबर एकशे सदतीस निव्वळ राजकारणचे एपिसोड नंबर एकशे सदतीस मध्ये बोललो आहे आणि त्याचा हा इथे मी स्क्रीनशॉट दाखवतो आहे थंबनेलचा आणि त्याचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. तर त्यावेळेला राज ठाकरे असं सांगतात की जेव्हा नारायण राणे पक्ष सोडून जाणार असं मला कळलं तेव्हा मी काकाला फोन केला आणि काका म्हटले की ठीक आहे, त्यांना घेऊन ये, आपण बोलू. थोड्या वेळाने कोणीतरी मागून पिन मारली आणि ती भेट घडूच शकली नाही. शेवटी नारायण राणे पक्ष सोडून गेले. तर आपल्याला पक्ष सोडावा लागला, नारायण राणेंना पक्ष सोडावा लागला, अजून कित्येक लोक असे दुःखी आहेत. त्या सगळ्यांच्या दुःखामागे त्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांची मेहनत घेऊन घेतली आणि त्यांना रिटर्न दिले नाही, यामागे उद्धव ठाकरे आहेत हे राज ठाकरे चांगलं जाणतात. आणि तेच ते या वाक्यातून की जे बाळासाहेब घडवू शकले नाही ते फडणवीसांनी घडवून आणलं, तेच हे त्या वाक्यातनं सांगायचा प्रयत्न करत आहेत. ते सांगू इच्छितात की मला शिवसेनेत राहूनच काम करायची इच्छा होती, पण बाळासाहेब ते घडवून आणू शकले नाहीत. मित्रांनो, फार मोठं महत्वाचं वाक्य आहे हे. पण भाजपला हरवायचे आहे हा अजेंडा घेऊन चाललेल्या पाकिट पत्रकारांना या वाक्यामाग या वाक्यामागचे राज ठाकरेंचे दुःख, क्लेश, ग्लानी दिसलेली नाही. एवढंच नाही तर त्यांना फ्युचर पॉसिबिलिटीज काय काय यातनं शक्य आहे ते सुद्धा त्याच्या त्यांच्या त्यांच्या लक्षात आलेलं नाही. या एका वाक्यातून राज ठाकरे बदलती परिस्थिती म्हणजे भाजपचे अभूतपूर्व यश आणि दोन दशके त्यांच्या दारी आलेले अपयश यामुळे आपल्याला उद्धव ठाकरेंबरोबर जावं लागतंय. युती तर अजून झालं नाही, पण उद्धव ठाकरेंच्या एका उद्धव ठाकरेंच्या बाजूला जाऊन उभं राहावं लागतंय, हा खेद ते प्रगट करत आहेत.
एवढंच नाही तर या एका वाक्याच्या आधारे की बाळासाहेबांना जे जमलं नाही ते फडणवीसांना जमलं, या एका वाक्याच्या आधारे ते येणाऱ्या काही महिन्यात, काही वर्षात उद्धव ठाकरेंचा टांगा पलटी करू शकतात, हे सुद्धा फारशा लोकांच्या लक्षात आलेलं नाही. मी सुरुवातीला या दोघांच्या एकत्र येण्यामागे, म्हणजे दोघांची मजबुरी आहे, भाजपचं प्रचंड यश आहे, त्यांनी एक मोठी वोट बँक स्वतःकडे खेचून ठेवली आहे वगैरे, हे सगळं आहेच. पण हे सोडून अजून एक फॅक्टर आहे, तो हा की या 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 मराठी किंवा तुम्ही या दोघांना एकत्र येण्यामुळे एक मतदान करणारी एक जनता आहे. तर ही जनता कोणती आहे? तर मित्रांनो, अर्थात ही ती जनता आहे जी बाळासाहेब ठाकरे रोमॅन्टिक आहे, है ना. म्हणजे मी सुद्धा, तुम्ही मला म्हणू शकता की मी बाळासाहेब ठाकरे रोमॅन्टिक आहे. मी ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये मुंबईत होतो तेव्हा मी त्यांना ऑपरेशन त्यांचं पाहिलेलं आहे, काय पद्धतीने शिवसेना काम करत असते ते पण पाहिलं. तर ही एक बाळासाहेब ठाकरे रोमॅन्टिक एक जुनी जनता उरली असेल ती आहे. ठाकरे ब्रँडवाले लोक आहेत. हिंदी हिंदी लोकांच्या डॉमिनेशनला कंटाळलेली सुद्धा जनता आहे. काहींना, खरं म्हणजे बऱ्याचशा लोकांना फडणवीस त्यांच्या जातीचा राग आहे, ही मंडळी पण याच्यामध्ये नक्कीच आहेत. हिंदुत्वाचा राग असलेली मंडळी आहेत, ज्यामुळे त्यांचा हिंदुत्वाचा राग असलेली हिंदू मंडळी आहेत, है ना, याच्यामुळे त्यांचा राजकीय स्वार्थ मारला गेला. आर एस एसचा राग असलेली मंडळी आहेत. नंतर मोदींची दादागिरी नको, अमित शहाचा गुजराती कार्यक्रम मुंबईत चालतो असं म्हणणारी मंडळी आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारचे हे पाच सहा अँगल आहेत यामागे, आणि ही सगळी मंडळी आज एकत्र होण्याचा चान्स दिसतो आहे मराठीच्या बॅनरखाली. ही एकामेकाचं सामान्यतः एकामेकाचं तोंड न बघणारी ही मंडळी आपल्या मायबोलीचा वापर करून उद्धव ठाकरेंना बीएमसीच्या निवडणूक जिंकून देण्याच्या प्रयत्नात आहे. तिकडे देवेंद्र फडणवीस आणि अमितभाई शहा बहात्तर पुढच्या चाली आखून बसले आहेत, हे बहुतेक त्यांच्या ध्यानीमनी नसावे. या सगळ्याचा बीएमसीच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती काय परिणाम होईल यावर एक व्हिडिओ घेऊन लवकरच येतो आहे. तोपर्यंत जय हिंद, जय श्रीराम.